शाहूवाडी मानोली या ठिकाणी शिवश्री संतोष रामचंद्र बागम, शिवमती शांती संतोष बागम यांच्या त्या घराच्या गृहप्रवेशासाठी आलेल्या सर्व मान्यवर, नातेवाईक, आप्तेष्टांचे लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज शाहूवाडी मानोली या ठिकाणी शिवश्री संतोष रामचंद्र बागम, शिवमती शांती संतोष बागम यांच्या गृहप्रवेशासाठी व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी भयमुक्त आणि भटमुक्तचा नारा देणारे कोकणचे गाडगेबाबा, सत्यशोधक शिवप्रवर्तक समितीचे संस्थापक मारुती जोयशी काका यांनी गृहप्रवेशानिमित्त शिवश्री संतोष रामचंद्र बागम, शिवमती शांती संतोष बागम यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या. तसेच भावी आयुष्यात उपयोगी पडतील अशी प्रबोधनकारी पुस्तके त्यांना त्यानिमित्ताने भेट दिली. तसेच शिवश्री संतोष रामचंद्र बागम यांच्या घराच्या गृहप्रवेशासाठी आवर्जून आलेले माजी आमदार सत्यजित पाटील शाहूवाडी यांचासुद्धा कोकणचे गाडगे बाबा मारुती जोयशी काका यांनी शाल व पुस्तक देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी या गृहप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी विलास डिके, महादेव सावंत, शांताराम शिवगण, गणपती माईन, भागव माईन इत्यादी मान्यवर यावेळी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. लोकनेता यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.